पाथर्डी तालुक्यातील करंजी येथील उत्तरेश्वर सभा मंडपामध्ये गेल्या महिनाभरापासून राज्यातच नव्हे तर देशभरात चर्चेला आलेला छावा चित्रपट मंगळवारी धर्मवीर संभाजी महाराज यांच्या बलिदान दिनाच्या निमित्ताने मोठ्या स्क्रीनवर करंजीत दाखवण्यात आलाय. यावेळी भाजपा युवा मोर्चाचे जिल्हा अध्यक्ष अक्षय कर्डिले यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांची आरती झाली आहे. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज व धर्मवीर संभाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजनही अक्षयदादा कर्डिले यांच्या हस्ते करण्यात आले. या चित्रपटाचे आयोजन आमदार शिवाजीराव कर्डिले मित्रमंडळाच्या वतीने करण्यात आले होते. करंजीत छावा चित्रपट दाखवण्यात येणार असल्याची माहिती समजल्यानंतर करंजी गावातील विद्यार्थी, महिला भगिनी, पुरुष मंडळी मोठ्या संख्येने हा चित्रपट पाहण्यासाठी आवर्जून उपस्थित होते. हा चित्रपट पाहताना अनेक महिला भगिनींसह तरुणांना देखील अश्रू अनावर झाले. युवा नेते अक्षय कर्डिले उपस्थितांना मार्गदर्शन करत असताना म्हणाले की, हिंदू समाजासाठी धर्मवीर संभाजी महाराज यांनी आपले आयुष्य पणाला लावले. त्यामुळे प्रत्येक तरुणाने, महिला भगिनीने धर्माचं रक्षण करण्यासाठी, आपली संस्कृती जपण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचे विचार पुढे घेऊन जाण्यासाठी संघटित राहण्याचे आवाहन युवा नेते अक्षय कर्डिले यांनी यावेळी केले. या प्रसंगी माजी सरपंच सुनील साखरे, शिक्षक नेते विजय अकोलकर, युवा नेते आबासाहेब अकोलकर, माजी सरपंच शिवाजी भाकरे, माजी चेअरमन सुधाकर अकोलकर, आसाराम अकोलकर, उत्तम अकोलकर, संचालक संतोष अकोलकर, ग्रामपंचायत सदस्य राहुल अकोलकर, माजी सरपंच नवनाथ आरोळे, युवा नेते विवेक मोरे, युवा नेते विश्वास क्षेत्रे, भाऊ वायरमन, सलीम मनियार, विकास अकोलकर, शेखर मोरे, प्रशांत अकोलकर, डॉक्टर राजेंद्र अकोलकर, उत्तम अकोलकर, बंडू अकोलकर, संजय अकोलकर, लाजरस क्षेत्रे, दीपक क्षेत्रे, रोहित अकोलकर, विक्रम अकोलकर, शेखर अकोलकर, शिवा टेमकर यांच्यासह आमदार शिवाजीराव कर्डिले मित्रमंडळाचे सर्व पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
आज आपल्या करंजी गावामध्ये धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित छावा चित्रपट आज आपल्या गावामध्ये सर्व ग्रामस्थांच्या माध्यमातून गावकऱ्यांसाठी खास चित्रपटाचं आयोजन केलंय. प्रथमतः मी सर्व प्रमुख पदाधिकारी, आयोजक, नियोजक, आमदार शिवाजीराव कर्डिले साहेब मित्रमंडळ यांचे मनापासून आभार आणि धन्यवाद देतो की आपण गावकऱ्यांसाठी खास आजचा दिवस देखील महत्त्वाचा आपल्या सर्वांसाठी आहे आणि आजचा दिवस आपण निवडला त्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून आभार. आणि निश्चित छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित चित्रपट छावा गेल्या एक महिन्यापासून आपल्या संपूर्ण जगभरात दाखवल्या जातोय. नवीन पिढी सर्वांना संभाजी महाराजांनी आपल्यासाठी जे केलंय हे कळालं पाहिजे आणि संपूर्ण आयुष्य त्यांनी आपल्यासाठी दिलंय. आज त्यांचे आजच्या दिवशीच प्राण बलिदान मास बऱ्याच दिवसापासून चालू होतं आणि आजच्या दिवशी त्यांचे प्राण गेलते, म्हणून आजचा दिवस आपल्या सर्वांसाठीच अत्यंत महत्त्वाचा आहे. आजच्या दिवसाची जाणीव ही प्रत्येकाला झाली पाहिजे, कारण की त्यांनी जीवन आपल्यासाठी दिलेलं आहे आणि आपण सुरक्षित राहावा, येणारी पिढी चांगली राहावा आणि सगळ्यांनी एक चांगल्या विचाराने जगावा, यासाठी खरं म्हणजे संभाजी महाराजांनी त्यांचं संपूर्ण आयुष्य दिलं. म्हणून ह्या चित्रपट पाहून प्रत्येकाने या चित्रपटाच्या माध्यमातून प्रेरणा घेतली पाहिजे आणि भविष्याची वाटचाल आपली हिंदुत्वाकडं आणि हिंदू धर्म सुरक्षित राहायला पाहिजे याकडं आपली खरं म्हणजे भविष्याची वाटचाल पाहिजे. आणि ते.
प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.